नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव कसं mastar mhantil tas. थंबनेल तुम्ही बघितलं असेल, तुलना कंपॅरिझन, त्यामध्ये पण व्हेरी इम्पॉर्टंट टाईप आहे सांकेतिक तुलना, तो आपण आज बघणार आहोत. मागच्या लेक्चरमध्ये आपण सरळ तुलना बघितली, विश्लेषणात्मक तुलना बघितली. जो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे जाऊन तो बघायचा आहे. बऱ्याच जणांना वाटेल सर आम्हाला कळालंच नाही तो व्हिडिओ कधी अपलोड झाला, तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर कसं कळणार. त्यामुळं सगळ्यात पहिलं काम चॅनलला सबस्क्राईब करणे आणि मग व्हिडिओ बघणे. तर हा जो व्हिडिओ आहे आजचा, हा TCS आणि IBPS पॅटर्ननुसार आहे, खूप महत्त्वाचा आहे. बघा काय विषय की सांकेतिक तुलना. सांकेतिक तुलना आता इथं मी लिहिलं असं तर याचा अर्थ आहे की P हा Q पेक्षा मोठा. जर मी असं लिहिलं P हा, बघा आता P हा Q पेक्षा मोठा आणि बरोबरीत, बरोबर. अशाच प्रकारचे चिन्ह आहेत. त्यानंतर P slash Q म्हणजे P हा Q पेक्षा कसा आहे, लहान आहे. P slash Q, Q हा P पेक्षा कसा आहे, मोठा आहे. P equal to Q, P is not equal to Q, P is not equal to Q. हे असे चिन्ह आहेत. चिन्हाचे अर्थ मी तुम्हाला समजून सांगणार आहे. बघा याचा अर्थ आहे मोठा आहे, याचा अर्थ आहे मोठा आणि बरोबरीत आहे, याचा अर्थ लहान, याचा अर्थ लहान आणि बरोबरीत आहे, याचा अर्थ इक्वल आहे, याचा अर्थ P हा Q पेक्षा मोठा नाहीये, कट केलं ना त्याला, याचा अर्थ Q हा P पेक्षा मोठा नाहीये, कट केलं म्हणजे काय, तो मोठा नाही. इतके सोपे चिन्ह आहेत. तर या चिन्हाच्या आधारे तर आपण काय बघणार आहे, पुढचे प्रश्न बघणार आहे. चला काय पुढचा प्रश्न बघा की प्रश्न काय म्हणते 1 ते 3, भले याला 13 नंबर नाव आहे पण हा 1 ते 3 म्हणजे याचा अर्थ काय, 1 ते 3 म्हणजे हा उदाहरण 13 आहे. किती नंबरचा आहे, 13, बरोबर. काय म्हणणं आहे, @copyright, बरं याचं वाचन लक्षात घ्या, याला म्हणता @, हे आहे कॉपीराईट, याला पर्सेंटेज, याला स्टार आणि याला काय डॉलर. ओके, ही प्रतीक आहे. प्रतीक म्हणजे काय, सिम्बॉल, खालील अर्थासाठी वापरण्यात आलेली आहेत. P @ Q चा अर्थ आहे P हा Q पेक्षा कसा आहे, मोठा आहे किंवा समान आहे, म्हणजे P हा Q पेक्षा मोठा आहे किंवा समान आहे. समजतंय? तर याचा अर्थ काय झाला की जेव्हा जेव्हा @ येणार तेव्हा तुम्हाला कोणतं चिन्ह वापरायचंय, हे वालं.
ओके, हा. मग दुसरा काय विषय? कॉपीराईट म्हणजे पी हा क्यू पेक्षा लहान आहे किंवा समान आहे, हा त्याचा अर्थ आहे. जेव्हा कॉपीराईट येणार तेव्हा तुम्हाला हे सिम्बॉल वापरायचं आहे. ओके, हा. तिसरं पी पर्सेंटेज क्यूचा अर्थ काय? पी हा क्यू पेक्षा कसा आहे? मोठा आहे. म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, याचा अर्थ जिथं पर्सेंटेज आलं तिथं काय मोठा आहे. ओके, हा. पुढं पी स्टार क्यूचा अर्थ काय? पी हा क्यू पेक्षा कसा आहे? लहान आहे. पी स्टार क्यू चा अर्थ काय? पी हा क्यू पेक्षा लहान आहे, म्हणजे हे असं जिथं स्टार आलं तिथं त्याचा अर्थ असा आहे. ओके, पुढं पी डॉलर क्यूचा अर्थ आहे पी हा क्यू पेक्षा मोठा नाही किंवा लहान नाही. पी डॉलर क्यूचा अर्थ आहे पी हा क्यू पेक्षा मोठा नाही किंवा लहान नाही. पी हा क्यू पेक्षा मोठाही नाही किंवा लहान नाही, म्हणजे याचा अर्थ पी क्यूच्या बरोबरीत आहे. तर डॉलरचा अर्थ आहे बरोबरीत. बघा आता, म्हणजे याचा अर्थ असा झाला, जिथं जिथं ॲट the rate येणार तिथं हे चिन्ह टाकायचं, जिथं कॉपीराईट येणार तिथं हे चिन्ह टाकायचं, जिथं पर्सेंटेज येणार तिथं हे चिन्ह टाकायचं, जिथं स्टार येणार तिथं हे चिन्ह टाकायचं, आणि जिथं काय म्हणतील त्याला इक्वल टू म्हणजे डॉलर येणार तिथं काय टाकायचं? इक्वल टू टाकायचं. अशी ही काय झाली, काय म्हणतील त्याला प्रतिज्ञे, प्रति काय प्रतिके झाली, म्हणजे काय सिम्बॉल झाले. आता हे सिम्बॉल आपल्याला चेक करायचे. मग काय म्हणणं बघा आता प्रश्न काय, खालील प्रत्येक प्रश्नामध्ये दिलेली विधाने सत्य मानून त्याखाली दिलेल्या निष्कर्ष 1 व निष्कर्ष 2 पैकी कोणता ऑब्लिक कोणते निष्कर्ष निश्चित सत्य आहे ऑब्लिक आहेत ते ओळखायचं आहे. मग आता विधान कोणतं दिलंय? हे विधान दिसतंय बघा, बरोबर. विधान आहे K star T, T at the rate B, B copyright M. Okay, काय म्हणणं आहे? K star T, T at the rate B, B copyright M. मग विधान आहे, इथं लिहितोय मी विधाने, विधाने. ओके, हा काय म्हणणं आहे? K star T, K star T, नंतर T at the rate B star. बरं इकडं घेऊया आपण सरळ विधान काय घेऊ? के स्टार टी, स्टार आहे, स्टार, स्टारचा अर्थ काय पहा, स्टारचा अर्थ आहे हे चिन्ह, म्हणजे याचा अर्थ हे असं राहणार, बरोबर. हा, हे झालं एक नंबरचं विधान. दोन नंबरचं काय? T at the rate B, at the रेटचा काय अर्थ काय? ॲट the rate मोठा किंवा छोटा, T at the rate B, इथं लिहायचं टी आणि बी.
पहा बरं का, जिथं स्टार आहे तिथं मी हे ठेवलं, जिथं ॲट the rate आहे, बरं ज्याला टेन्शन येते त्यांनी इथंच मांडणी करा बाबा. मग याचा अर्थ आहे के असा T comma at the rate म्हणजे टी बरोबरीत बी. तर कॉपीराईट कुठे? कॉपीराईट हे 2 नंबरला, बरोबर. म्हणजे कॉपीराईटचा अर्थ आहे की बी असा त्याचा अर्थ आहे. झाले तिन्ही सेंटेन्स, पहिलं दुसरं तिसरं, पहिलं दुसरं तिसरं, झाले तिन्ही सेंटेन्स. हा, मग आता प्रश्न काय की T greater than or equal to B आणि बी याला काय म्हणता येईल ग्रेटर दॅन, म्हणजे टी हा बी पेक्षा मोठा आहे किंवा बरोबर इथे. या चिन्हाचा अर्थ काय बघा, यमकडे चाललं ना ते असं, म्हणजे यम हा बी पेक्षा मोठा आहे आणि खालची लाईन आहे म्हणजे यम हा बीच्या कसा आहे बरोबर असल्याचा अर्थ आहे. मग हे तिन्ही वाक्य जर एकत्र करायचे तर मला सांगा तिन्ही वाक्य आपल्याला एकत्र करायचे तर मी असं लिहू का की टी मध्ये लिहायचा, बरोबर. हा, मग टीच्या इकडे कोण लिहायचा, के लिहायचा. मग टी कसा आहे, टी कसा आहे, हा असा आहे, हे सेंटेन्स लिहिलंय, आणि बी कसा आहे, बरोबर. आता हे झालेत आपले वाक्य बघा, म्हणजे एकत्रित ही सांकेतिक तुलना आपण अशी घेतली. आता हे झालं विधान, म्हणजे हा झाला प्रश्न, हा झाला प्रश्न, ही झाली पूर्ण माहितीवरची, त्यानुसार हा प्रश्न मांडून घेतला आपण. आपल्याकडे आता हे संकेत आले, हे वाक्य तयार झालं आपलं. वाक्य कसं तयार झालं याचा अर्थ टी हा कोणापेक्षा मोठा आहे, के पेक्षा. बरं, दुसरं काय झालं, टी हा बी पेक्षा मोठा आहे आणि टी हा कसा आहे, बी एवढा आहे. तिसरं वाक्य काय तयार झालं, यम हा कोणापेक्षा मोठा आहे, बी पेक्षा, आणि यम हा कोणा एवढा आहे, बी एवढा आहे, बरोबर. हा, मग आता काय निष्कर्ष, यम पर्सेंटेज टी. बघा यम पर्सेंटेज टी, पर्सेंटेजचा अर्थ काय, पर्सेंटेजचा अर्थ आहे की ग्रेटर दॅन, म्हणजे याचा अर्थ, याला काय म्हणता येईल, विधान. हा, आता निष्कर्ष घेऊ, यम पर्सेंटेज टी म्हणजे पर्सेंटेज म्हणजे यम हा टी पेक्षा मोठा आहे, बरोबर. हा, मग दुसरं काय, हे झालं पहिलं. दुसरं विधान काय, दुसरं आहे के कॉपीराईट. कॉपीराईटचा अर्थ काय, के कॉपीराईट म्हणजे के के बी पेक्षा मोठा आहे, बरोबर. दोन विधान झालेत, समजून घ्या परत एकदा, चिन्ह कोणाला काही अडचण नाही. मग काय केलं आपण, विधान आहे एवढं मोठं विधान लिहून घेतलं, आता ते बाजूला लिहू. चला विधान काय बघा, के टी बी आणि यम. आणि निष्कर्ष काय, निष्कर्ष एक, एम टी, दुसरा काय के बी. समजून घ्या, तुमच्या समोर हा अख्खा प्रश्न आहे. या प्रश्नाचा अर्थ आहे मास्तर टी हा के पेक्षा मोठा आहे किंवा टी हा बी पेक्षा मोठा आहे, टी हा बीच्या बरोबरीत बी येतोय, परत यम हा बी पेक्षा मोठा बी येतोय आणि यम हा बीच्या बरोबरीत पण येतोय. हे ते वाक्य झाले. मग आता प्रश्न काय की पहिलं निष्कर्ष यम स्लॅश टी म्हणजे यम मोठा टी पेक्षा. मग यम मोठा आहे का टी पेक्षा? आता बघा, आता यम इथं बी पेक्षा मोठा आहे, यम कुणापेक्षा मोठा आहे? बी पेक्षा. पण यम आणि टी चे इथं लिहितो, यम आणि टीचं, यम व टी चे नाते दिलेले नाही, यम व टी चे नाते दिलेले नाही. अजून एक फंडा सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला ज्या दोन लोकांची तुलना करायची आहे आणि त्या दोन लोकांच्या तुलनेमध्ये असे दोन विरुद्ध चिन्ह येत आहेत तर त्यांचा कधीच संबंध होऊ शकत नाही, ते नेहमी भांडकुदळ असतात, त्यांचा निष्कर्ष लागू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ की आपला पहिला निष्कर्ष लागत नाही, तर पहिलं वाक्य कट झालं, पहिला निष्कर्ष लागत नाही, पहिला निष्कर्ष लागत नाही. आता दुसरा के कॉपीराइट बी हे दिसतंय, याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे बी मोठा किंवा समान, बी मोठा आहे किंवा समान आहे कुणापेक्षा? के पेक्षा. मग आता बघा बरं इथं, ह्या इथं बघा, बी मोठा आहे, के इकडे आहे. मग आता हे चिन्ह कसे आहेत? विरुद्ध आहेत. हे चिन्ह कसे आहेत? विरुद्ध आहेत. बघा, हा हे चिन्ह विरुद्ध आहेत, चिन्ह कसे आहेत? विरुद्ध आहेत. काय सांगितलं तुम्हाला? ज्याचंही नातं तुम्हाला पाहायचंय त्या नात्यात जर चिन्ह विरुद्ध येत असतील तर ते कधीच नातेसंबंध होऊ शकत नाही, त्यांचं कधीच जमू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ दोन पण कट झाला. समजतंय? कारण यांचं म्हणणं आहे बी हा के पेक्षा मोठा आहे, बरं यांचं म्हणणं आहे भाऊ तसं नाहीये, बी आणि के चं नातंच लागत नाही, कारण इथं उत्तरच निघू शकत नाही. म्हणजे याचा अर्थ दोन्ही निष्कर्ष लागत नाही. आता हे पर्याय आहे तुमच्या समोर, पहा बरं का. हा झाला प्रश्न, हे झालं निष्कर्ष. प्रश्न आपण मांडला, निष्कर्ष काढले, तर निष्कर्ष हा निघतोय की निष्कर्ष 1 आणि 2 सत्य नाहीत, म्हणजे येणार उत्तर पर्याय चौथा, पर्याय चौथा तुमचं उत्तर.
पटलं? डोक्यात गेलं? गेलं का? गेलंच पाहिजे. पहिलं कळालं नसेल, दुसरं आपण क्लिअर करूया, दुसऱ्यात आयडिया क्लिअर होऊन जाईल. चला बघा दुसरं काय विषय आहे. परीक्षेमध्ये पूर्ण डिटेल नाही करायचं, आता आपल्याला काय करायचंय, विधानावरती फोकस करायचं आहे. काय पहिलं विधान? D dollar M, D dollar M. मग काय करायचं, प्रश्नामध्ये डॉलर शोधायचा कुठे आहे. मग डॉलर कुठे आहे बाबा, डॉलर कुठे आहे? पहिल्या ह्याच्यात नाही, दुसऱ्यात नाही, तिसऱ्यात नाही, डायरेक्ट शेवटच्या ह्याच्यात. हे इथं पी हा डॉलरचा अर्थ आहे, पी हा क्यू पेक्षा मोठा नाही किंवा लहान नाही, म्हणजे याचा अर्थ पी हा क्यूच्या बरोबरीत आहे, बरोबर. बरं, कुणाचा अर्थ आहे तो? डॉलरचा. म्हणजे याचा अर्थ की जिथं बरोबरचं चिन्ह, म्हणजे जिथं डॉलर तिथं काय चिन्ह बरोबरचं. बघा ना, डॉलरचा अर्थ काय, पी हा क्यू पेक्षा मोठा नाही किंवा लहान नाही, म्हणजे डॉलर म्हणजे बरोबरीचं चिन्ह. मग इथं लिहायचं डी बरोबर M comma M percentage W. पर्सेंटेजचा अर्थ काय, पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, म्हणजे यम हा डब्ल्यू पेक्षा मोठा आहे. बघा ना, पर्सेंटेज म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, करेक्ट आहे, म्हणजे यम हा डब्ल्यू पेक्षा मोठा आहे. ॲट the रेटचा अर्थ काय भाऊ? ॲट the rate हे येतं, ॲट the रेटचा अर्थ आहे पी हा क्यू पेक्षा मोठा आहे किंवा समान आहे, म्हणजे मोठा आहे किंवा समान आहे, बरोबर. म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा किंवा समान हे त्याचं चिन्ह आहे ना. जिथं ॲट the rate येणार तिथं चिन्ह द्यावं लागेल आपल्याला. मग इथं द्यायचं डब्ल्यू मोठा आहे किंवा समान आहे. पटलं का? पटलं. मग आता हे विधान तीन विधान आहेत, 1 2 3, तिघांना एकत्रित करू. मग इथं लिहायचं विधानांना एकत्रित जर केलं तर हे काय होणार, डी बरोबर एम, डब्ल्यू आणि आर, करेक्ट आहे. यांना लिहा इकडे, डी बरोबर एम, डब्ल्यू आणि हे काय आर, समजून घ्या, करेक्ट आहे. मग काय याचा अर्थ? याचा अर्थ हा बाळांनो डी एमच्या बरोबरीत आहे. याचा अर्थ समजून घ्या, म्हणजे डी आणि एम कसे इक्वल आहेत, एम डब्ल्यू पेक्षा कसा आहे मोठा आहे, डब्ल्यू आर पेक्षा मोठा आहे आणि कसा आहे बरोबरीत आहे, हे त्याचा अर्थ आहे. म्हणजे हे झाले विधान. आता हा झाला प्रश्न. जसं आपण मागं तुलनेत पाहिलं ना, हे झाले तुमचे प्रश्न, हे झाले वाक्य, आणि त्याच्या खाली आता निष्कर्ष. पहिला निष्कर्ष काय, आर स्टार डी. मग इथे लिहितो मी निष्कर्ष.
बरं, स्टार शोधा कुठे? बघा स्टार कुठे आहे? 1 2 3, हे इथं स्टार दिसतंय. पी स्टार क्यू चा अर्थ आहे पी हा क्यू पेक्षा लहान आहे, म्हणजे हे असं, म्हणजे जिथं स्टार असेल तिथं हे चिन्ह टाकायचंय, जिथं स्टार असेल तिथं हे चिन्ह टाकायचंय. मग उचला बरं ते चिन्ह, म्हणजे हे होणार आर डी, बरोबर आहे. क्लिअर झालं पहिला निष्कर्ष? नक्की. लगेच निष्कर्ष 2 बी लिहून घ्यायचा. निष्कर्ष 2 काय? 2, W copyright D, W copyright D. कॉपीराईटचा अर्थ काय? कॉपीराईटचा अर्थ असा आहे की पी हा क्यू पेक्षा लहान आहे किंवा समान आहे. पी हा क्यू पेक्षा लहान आहे किंवा समान आहे, म्हणजे डब्ल्यू हा कॉपीराईट पी हा क्यू पेक्षा लहान आहे किंवा समान आहे, बरोबर. बघा पी हा क्यू पेक्षा लहान बी आणि पी हा क्यू पेक्षा कसा आहे? पी हा क्यू पेक्षा लहान आहे किंवा कसा आहे? समान आहे, हे याच्या चिन्हाचा अर्थ आहे. मग तसंच लिहायचं डब्ल्यू डब्ल्यू आणि डी, हे झाले निष्कर्ष. ब्ल्यू पेननं बॉक्स करतोय, ब्ल्यू पेननं बॉक्स केलेत, निष्कर्ष 2 झाले. मग आता पहिला निष्कर्ष वाक्य स्वरूपात वाचा, वाक्य स्वरूपात वाचा. वाक्य स्वरूपात जर वाचलं तर डी हा आर पेक्षा मोठा आहे, डी हा आर पेक्षा मोठा आहे. मग आता हे इथं बघा वरती पाहता विधानात डी हा एम च्या बरोबर इथे भाऊ, एम हा डब्ल्यू पेक्षा मोठा आहे भाऊ, आणि डब्ल्यू हा कुणापेक्षा मोठा आहे? आर पेक्षा मोठा आहे, बरोबर. म्हणजे याचाच अर्थ काय, याचाच अर्थ काय, आर हा बघा आता पहिला निष्कर्ष काय, डी हा कुणापेक्षा मोठा पाहिजे? आर पेक्षा. तर डी हा आर पेक्षा मोठा आहे का? आहे ना. डी आणि एम बरोबर इथे, बरोबर. डी आणि एम कोणापेक्षा मोठे? डब्ल्यू पेक्षा. डब्ल्यू कोणापेक्षा मोठा आहे? आर पेक्षा. म्हणजे याचाच अर्थ डी हा आर पेक्षा मोठा आहे, म्हणजे निष्कर्ष 1 बरोबर आहे, निष्कर्ष 1 बरोबर आहे, 1 नंबर बरोबर आहे, करेक्ट. लगेच 2 नंबर चेक करा. काय 2 नंबर? हे 2 नंबरचा बॉक्स आहे. डब्ल्यू डी हा डब्ल्यू पेक्षा मोठा आहे किंवा कसा आहे? बरोबर आहे. ह्या चिन्हाचा अर्थ काय? या चिन्हाचा अर्थ काय सांगा, की या चिन्हाचा अर्थ आहे की डी हा डब्ल्यू पेक्षा मोठा किंवा डी हा डब्ल्यू एवढा. बघा बरोबर, ती डी हा डब्ल्यू पेक्षा मोठा दिसतंय ना इथं, डी एम बरोबर इथे डब्ल्यू पेक्षा मोठा, आणि डी हा डब्ल्यू एवढा. तर डी हा डब्ल्यू एवढा आहे का? नाही, डी हा एम एवढा आहे. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ डी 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 हा डब्ल्यू पेक्षा मोठा, बरोबर आहे. बघा ना विधानात डी हा डब्ल्यू पेक्षा मोठा आहे, बरोबर. हा पुढचं वाक्य काय? डी हा डब्ल्यू पेक्षा मोठा आहे आणि डी हा डब्ल्यू एवढा आहे. बघा मग डी हा डब्ल्यू एवढा आहे का? डी आणि डब्ल्यू एकत्र होतात का? नाही होते ना, नाही होते ना. म्हणजे याचाच अर्थ काय की दुसरा निष्कर्ष रॉंग आहे, दुसरा निष्कर्ष लागत नाही, लागत नाही. मग काय येणार? एकला टिक केलं म्हणजे फक्त निष्कर्ष एक सत्य, पर्याय येणार पहिला, पर्याय येणार पहिला. पटतंय? पहिल्या उदाहरणात थोडं कळालं असेल, दुसऱ्या उदाहरणात थोडं कळालं असेल, आता तुम्हाला जवळपास 50% कळणार आहे. 50% कळालं असेल, आता पुढचं 50% पुढच्या उदाहरणात कळेल. सोडवायचं पुढचं उदाहरण. चला बघा काय पुढचं, बघा पुढचं उदाहरण असं आहे की विधान तुमच्यासमोर आहे, विधाने बी ॲट the rate H. चला ॲट the रेटला शोधा. हे ॲट the rate पहिल्या ह्याच्यात ॲट the रेटचा अर्थ काय? पी हा क्यू पेक्षा मोठा आहे किंवा समान आहे, म्हणजे ॲट the रेटचा अर्थ असा आहे, बरोबर. ॲट the रेटचा अर्थ असा आहे. मग काय करायचं? बी क्लिअर झाला ॲट the रेटचा अर्थ. हा दुसरं एच स्टार एम, स्टारचा अर्थ काय? पी हा क्यू पेक्षा काय आहे? लहान आहे. पी हा क्यू पेक्षा लहान आहे, म्हणजे स्टारचा अर्थ आहे असा. ओके, हा मग तसं लिहा, एच लिहा आणि एम लिहा. बरं, तिसरं सेंटेन्स काय? एम डॉलर एन आहे. डॉलरचा अर्थ काय? हे इथं डॉलर कुठे आहे? हे इथं. डॉलरचा अर्थ मोठा नाही किंवा लहान नाही, म्हणजे पी क्यू बरोबर येईल. तर जेव्हा डॉलर येणार तेव्हा कोणतं चिन्ह? बरोबरचं चिन्ह. जेव्हा डॉलर येणार तेव्हा कशा चिन्ह? बरोबरचं चिन्ह येणार. ओके, चला बघा बरं. मग यम बरोबर एन, क्लिअर. हा मग तिघायला काय करायचं आता? तिघांना एकत्र करायचे. मग एकत्र केल्यावरती काय दिसेल ते बघा. हे असं होईल, बी एच त्याच्यानंतर यम त्याच्यानंतर बरोबर एन, बरोबर. आता याला मी रेड पेननं गोल करतोय. हे झाले विधाने, ही झाली विधाने, ही झाली विधाने, बरोबर. आता निष्कर्ष पहा, बी ॲट the rate N. मग इथं लिहितो निष्कर्ष 1, बी At the rate L, at the rate L. मग ॲट the rate म्हणजे काय? पी हा क्यू पेक्षा मोठा आहे किंवा समान आहे, मोठा किंवा समान म्हणजे याचा अर्थ बी मोठा किंवा समान. दोन नंबरचा निष्कर्ष काय की एन पर्सेंटेज एच. पर्सेंटेजचा अर्थ काय भाऊ? हे इथं पर्सेंटेज, पी हा क्यू पेक्षा मोठा आहे म्हणजे एन हा पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, मोठा आहे म्हणजे याचा अर्थ क्यू पेक्षा मोठा आहे म्हणजे पर्सेंटेज असेल तर असं चिन्ह येणार. करेक्ट आहे. चला देऊया मग काय होणार हे दुसरं असं होणार एन पर्सेंटेज एच म्हणजे सर एन पर्सेंटेज एच म्हणजे एन मोठा आहे एच पेक्षा, बरोबर आहे, एन मोठा आहे एच पेक्षा. क्लिअर? हा, मग आता दोघांचं काय करायचंय? कॉम्बिनेशन. कॉम्बिनेशन करण्याआधी हे विधान आहे, हे निष्कर्ष एक आहे. निष्कर्ष एकचा अर्थ काय? आता बघा या निष्कर्ष एकचा अर्थ काय? याचा अर्थ बी हा एन पेक्षा मोठा आहे, बरोबर. मग बी हा एन पेक्षा मोठा आहे, बी हा एन पेक्षा मोठा आहे का नाही? तुम्हाला मी सांगितलं बी आणि एन ची आता तुलना करायची. पहा बी आणि एन, पण दोघांमध्ये एक चिन्ह तिकडे तोंड करून एक चिन्ह इकडे तोंड करून, म्हणजे दोघांचं नातं कधीच जमणार नाही, दोघात कायम भांडणं राहणार. म्हणजे पहिला निष्कर्ष रॉंग, पहिला निष्कर्ष रॉंग, पहिला निष्कर्ष रॉंग. दुसरं एन पर्सेंटेज एच, पर्सेंटेजचा अर्थ काय? एन एच पेक्षा मोठा आहे. आता बघा एन हा एमच्या बरोबर इथे, हे विधानावर दिसतंय, एन आणि एम बरोबर इथे, आणि ते एच पेक्षा मोठे म्हणजे एन आणि एम एच पेक्षा मोठे म्हणजे बरोबर इथं आहे, म्हणजे दुसरा निष्कर्ष करेक्ट येतोय. म्हणजे याचा अर्थ येणार उत्तर फक्त निष्कर्ष दोन सत्य, फक्त निष्कर्ष दोन सत्य. पटतंय? डोक्यात जातंय? खूप जबरदस्त उदाहरण आहेत हे. तुम्हाला थोडं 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 शेवटच्या उदाहरणापर्यंत बघावं लागेल, तेव्हा 100% कळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होतं सांकेतिक तुलना, सगळ्यात खतरनाक तुलनात्मक प्रश्नावरचा हा घटक आहे. याची प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. जे मी तीन उदाहरणं सांगितले ते तीन उदाहरणच व्यवस्थित करा. बाकीचे जे एक्स्ट्रा प्रॅक्टिसचे उदाहरणं करायचे असेल तुम्हाला तर माहिती आहे, जॉईन करायची बॅच गर्दीतून वर्दी बुद्धिमत्ता 1.0 या बॅचमध्ये हे सर्व उदाहरणं आपण घेतलेले आहेत. तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या चॅनलचं नाव कसं, mastar mhantil tas. याला काय करायचं, फॉलो करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब पण करायचं. खूप खूप धन्यवाद.